आठवड्यामध्ये दावशीला अत्यंत भयान परिस्थिती आहे. तसंच आमच्या तिकडे पाचके वस्ती आहे, म्हणून एकदा संधी द्या या. हा, बोला बोला, बोललं पाहिजे.
बोला ना तुम्ही, बोला ना तर.
नाही नाही, तसं नाही.
आम्ही अपक्ष आहे.
आहोत तर आमदार शिवसेनेचा आहे, खासदार राष्ट्रवादीचा आहे, कोणाकडे जाऊन काम करून आणू शकतो. नाही काम केलं तर गोंदेवाडीच्या महिला आणि पुरुष घेऊन आमदाराच्या दारात बसू शकतो. तसा पक्षावाला बसेल का?
नाही नाही.
नाही. म्हणून एकदा संधी द्या.
देऊ देऊ.
ओके, दिल्यावर शब्द दिलाय तुम्ही आता आम्हाला. आम्ही तुमचे आहोत, आम्ही तुमचे आहोत आता. आता हा, ऐकले ना, आम्ही तुमचे आहोत.
कबाशा पाठवून द्या आम्हाला.
कबशा देऊ, कबशा नाही काय इच्छा तर पाईपलाईन करू द्या ना. जिल्हा परिषदेला उभे आहेत, मी पंचायत समितीला उभा आहे. माझं चिन्ह कपशी आहे, यांचं चिन्ह रिक्षा आहे. एकदा संधी देऊन बघा. प्रत्येक माणसाच्या शेतामध्ये पाणी जाईल अशी व्यवस्था करायची आपल्याला. आतापर्यंत पक्ष यांनाच आपण निवडून दिलेला आहे, परंतु आता मात्र पक्षाच्या विरहित माणसा कपशी काय रिक्षा, लक्षात ठेवा, कबशी आणि रिक्षा, कबशी आणि रिक्षा दोन्ही नाही द्यायचं. याला एक द्यायचं आणि याला एक द्यायचं. बघ. असं रिक्षा असली की इथलं बटन दाबायचं आणि कबशी इथलं बटन दाबायचं. बाकी काय करायचं नाही. आम्ही तुमचे या पोरासारखा नातासारखा आहे. पाहुणे जरी असले तरी मतदान करशील.